नमस्कार, Siddhi food recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत sabudanayachi khir, उपवासाची sabudanayachi khir पाहणार आहोत आपण. तर आपण आता त्याचं साहित्य पहिले पाहून घेऊया. साबुदाण्याच्या खीरसाठी लागणारं साहित्य दाखवते. मी इथे अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. ते आता धुवून स्वच्छ तीन चार वेळा धुवायचे आणि एक तास भिजसे घालायचे. बघा, एवढे अर्ध अर्धी वाटी आहे, पूर्ण भरलेली पण नाही आहे. आणि हे तीन चार वेळा धुवायचे आणि एक तास स्वच्छ भिज भिजसे घाला भिजत ठेवायचे, म्हणजे ते जरा फुलून येतात. मी एक तास आधी भिजसे घातले होते. मी तुम्हाला प्रमाण दाखवण्यासाठी वेगळ्या वाटीत घेतले, सेम तेवढीच वाटी आहे. आणि आता फुललेले आहेत. एक तासाआधी मी हे घातले होते आणि हे फुललेले आहेत चांगले साबुदाणे. तर आता हे एक वाटी साबुदाणे झालेले आहेत, जवळजवळ अर्धी वाटी साबुदाणे होते पण ते फुलून एक वाटी झालेले आहेत. इथे मी पाच सहा काजूचे काप घेतलेले आहेत, तुकडे केलेत, मी पीस केलेत. बदाम आहेत पाच सहा, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं ओला नारळ किसून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वा पाच सहा पाकळ्या वेलचीच्या सोलून ठेवलेल्या आहेत आणि एक चमचा साखर टाकलेली आहे. आता ही मी मिक्सरला लावून घेणार आहे. मी ॲक्च्युली जेव्हा काही recipe करायची असते किंवा जेव्हा काही गोड पदार्थ करायचा असतो तेव्हाच मी वेलची वाटून घेते. आधी वाटून ठेवत नाही, कारण त्याचा थोडा वास निघून जातो, म्हणून मी लगे लगेच तेव्हाच वाटून घेते. मग आता मी मी मिक्सरला वाटून घेणार आहे वेलची आणि एक चमचा साखर. गॅसवर मी अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे. गाईचं दूध आहे. मी अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे थोड्या वेळापूर्वीच. आता हे चांगलं उकळ येते त्याला, याला चांगली उकळ आली, दोन मिनटं त्याला उकळू द्यायचं आणि मग आपण त्यामध्ये साबुदाणे ॲड करूया. आता हे जरा चांगलं उकळू देऊया. आता आपल्या दुधाला उकळ येते, दूध वर आलेलं आहे. साय साय आहे ते आपण असे साईडला करून घेऊया, म्हणजे दूध चांगलं उकळेल. आता हे दोन तीन मिनटं दूध जरा चांगलं उकळू देऊया. आता दूध आपलं हे चांगलं दोन ते मिनिट दोन ते तीन मिनिट मी चांगलं उकळून घेतलेलं आहे.
आपण यामध्ये पाणी वगैरे काही टाकणार नाही आहोत. आता हे जे भिजलेले साबुदाणे आहेत ते मी यामध्ये घालते. पाणी आहे. आता हे मी सर्व साबुदाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता याला चांगलं कडू देऊया, उकळू देऊया, जेणेकरून साबुदाणे चांगले शिजले जातील. आणि थोडं ढवळत राहा, म्हणजे साबुदाणा खाली चिकटला नाही पाहिजे म्हणून. आता आपले साबुदाणे चांगले दुधामध्ये शिजत आहेत, उकळत आहे दूध चांगलं. त्यांना चांगलं साबुदाण्याला हे होऊ देऊया, शिजू देऊया. दुधामध्ये ते मेल्ट होणार. मग साबुदाणा उपवासासाठी परफेक्ट असतो, तो आपल्याला आपल्या शरीराला बॅलन्स करून ठेवतो उपवासाच्या दिवसामध्ये. आणि जर तुम्ही khir करून खाल तर ती टेस्टी तर असतेच, त्यामुळे जरा पोटामध्ये ओलावा पण राहतो. मी जरा गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि सतत ढवळत राहा, नाही ते दूध वर येणार लगेच. हे असं वर येत राहणार, त्यामुळे सतत ढवळत राहा. आता थोडं दूध आटू देऊया आपण ह्याच्यामध्येच. साबुदाणे भिजलेले असल्यामुळे ते पटकन शिजणार, त्यांना वेळ लागणार नाही. एक तास आधी चांगले भिजवून ठेवायचे, मग ते पटकन शिजले जातात दुधामध्ये. ही khir खायला खूप टेस्टी लागते आणि बनवायला पण खूप सोपी आहे, पटकन पण होते.
उपवासाच्या दिवशी जर काही टेस्टी खायचं असेल तर तुम्ही खरंच ही khir करा साबुदाण्याची, खूपच छान लागते. हे सतत ढवळत राहा, नाहीतर हे वर येत राहणार. मी गॅस फास्ट ठेवते म्हणून त्या त्यामुळे ते वर येत आहे पटकन. आता आपले दूध चांगलं कळतंय. आता यामध्ये मी साखर टाकणार आहे. मी सर्व संपूर्ण वाटी साखर नाही टाकणार आहे, मी थोडीशीच साखर टाकणार आहे, एवढीच साखर टाकणार आहे. म्हणजे मी अर्धी वाटीपेक्षाही कमी साखर टाकलेली आहे यामध्ये, कारण ऑलमोस्ट आपण दुधामध्ये khir करत आहोत तर त्याला साखरेची जास्त गरज नाही आहे. आता साखर चांगली वितळू देऊया. या यामध्ये मी बदामाचे काप आहेत ते घालते, काजू आहेत ते घालते. तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रुट्स टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता. यामध्ये तुम्ही केसर पण टाकू शकता, केसरचे दोन चार दांड्या टाकू शकता तुम्ही दुधामध्ये मिक्स करून. साखरच्या ऐवजी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला साखर नको असेल तर. आता आपण हे दोन मिनटं अजून उकळू देऊया. यामध्ये मी वे वेलची वाटून ठेवली होती मिक्सरमध्ये, ती घालत आहे. चार ते पाच वेलची आणि एक चमचा साखर अशी मी मिक्सरमध्ये वाटून घेतली, ती मी आता याच्यामध्ये टाकत आहे आणि चांगली मिक्स करून घेऊया. आता आपली ही khir रेडी झालेली आहे.
आता आपली khir रेडी झालेली आहे. साबुदाणे पण चांगले शिजलेले आहेत. ते भिजत ठेवल्यामुळे पटकन शिजले. तुम्ही करून बघा, ही khir खूप छान लागते, टेस्टी लागते. मी हा ओला नारळ किसून घेतलेला आहे थोडासा. तुम्ही म्हणाल ओला नारळ कशाला, तर ओला नारळ खूप टेस्टी टेस्ट येते त्याने खिरीमध्ये. तर मी हा ओला नारळ टाकणार आहे त्याच्यामध्ये, खरंच खूप छान लागतो ओला नारळ टाकल्यावर. आता आपली ही khir रेडी झालेली आहे. उपवासासाठी ही khir खरंच खूप टेस्टी आहे, अगदी पोट भरेल अशी आहे. आणि तुम्ही करून बघा. आता ही आपली khir रेडी झालेली आहे. मी सर्विंग बाउलमध्ये काढली पण आहे. यावर मी जे बाकीचे काजू वगैरे ठेवले होते ते मी टाकत आहे. बदाम टाकून ठेवते, टाकते. तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट्स टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. ओला नारळ आहे. आता आपली ही sabudanayachi khir तयार झालेली आहे. उपवासासाठी sabudanayachi khir तयार झालेली आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी khir आहे. तुम्ही खरीच घर घरी करून बघा. उद्या महाशिवरात्री आहे परवा, तुम्ही करून बघा ही khir, खूप आवडेल तुम्हाला. आणि मला comment करून सांगा तुम्हाला आवडली की नाही ते. तर माझ्या माझे असेच व्हिडिओ बघत राहा, माझ्या recipe पाहत राहा, माझ्या व्हिडिओला like करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. बाजूला बे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.